रसिक श्रोते हो, नमस्कार. रविवार दिनांक 28 एप्रिल 2024 या दिवशी सायंकाळी 4 वाजून 30 मिनिटांनी नाट्यसम्राट निळू फुले नाट्यगृह, पिंपळे गुरव या ठिकाणी गझलपुष्प कला साहित्य सामाजिक सांस्कृतिक संस्था या संस्थेतर्फे एका सुंदर अशा मराठी गझलांच्या संगीत मैफिलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. गझल संध्या, मराठी गझलांचा भावरम्य आविष्कार. या मराठी गझलांचा भावरम्य आविष्कार सादर करणार आहेत ख्यातनाम गझल गायक, संगीतकार गझलरत्न डॉक्टर राजेश उमाळे, जे अमरावती या ठिकाणाहून उपस्थित राहणार आहेत. त्यांना साथ संगत करणार आहेत तबलावादक धीरेंद्र गावंडे, हार्मोनियम वादक ऋषिकेश दुधाळे, व्हायोलिन वादक प्रमोद जांभेकर. या गझलसंध्या गझल संगीत मैफिलीचं निवेदन करणार आहेत निवेदक दिनेश भोसले. तर रसिक श्रोते हो, या सुंदर अशा मैफिलीचा आस्वाद घेण्यासाठी आपण रविवार दिनांक 28 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 4 वाजून 30 मिनिटांनी नाट्यसम्राट निळू फुले नाट्यगृह, पिंपळे गुरव या ठिकाणी उपस्थित राहावे. निश्चितच या मराठी गझलांच्या भावरम्य आविष्कारामध्ये आपण न्हावून निघाल यात शंकाच नाही. धन्यवाद.